नाशिक येथील जुम्मा मस्जिद चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक J M C T नावाने प्रसिद्ध आहे. त्यांचे अध्यक्ष अ रऊफ मोहम्मद पटेल, मुख्य सुतनअल्ली हाफिज इसामिद्दीन सुनिरी क्वीन स्वतीव जाईद मोहम्मद साहब खतीब साबीर सुनिरुद्दीन स्वतीब अकबर सुलेमान शेख युनुस अनबुलगनी शेख एहसान गुलाम खतीब गाझी गुलाम मोहम्मदीन खतीब यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे शहात्तर, चारशे अडुसष्ट, चौतीस अन्नरिमे अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकारी साहेब श्रीमती रुपाली बखाडीचा मॅडम यात्री गुन्हा दाखल करण्याचा व केस चालवण्याचे आदेश दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी दिले. सदरहू प्रकरणात घटना अशी आहे की नाशिक येथील जुम्मा मस्जिद चॅरिटेबल ट्रस्ट या नाईकनाडीपुरा येथील मस्जिद मध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व आर्थिक अनियमितता असल्याचे नाशिक येथील मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते व व्हिसल ब्लोअर श्री रियाज गफार मेमन यांच्या लक्षात आले. सदरहू त्यांनी समाजातील अनेक लोकांना सांगितले, परंतु आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे व गुंडाचा उपयोग करून सामने नाल्याचा काटा काढण्याच्या धार्मिक पदाच्या पधिरुणाखाली मनोवृत्तीचे असल्याने त्याच्या विरुद्ध समाजात व्यक्ती बोलण्यास व कारवाईस धजत न जसे म्हणून शेवटी रियाज गफार मेमन, प्राचार्य फयाज अली, अयाज काजी यांनी पुढाकार घेऊन वक्फ संस्थेच्या संदर्भात अधिक अनियमितता, आर्थिक घोटाळ्यासंदर्भात त्यांनी धर्मादाय आयुक्त साहेब नाशिक यांच्याकडे तक्रार केली. परंतु आरोपींनी आपले सामाजिक वर्चस्व, धार्मिक वर्चस्वाचा उपयोग करीत फिर्यादी मैभन याची तक्रार यशस्वी होऊ दिली नाही. तसेच तत्कालीन धर्मादाय आयुक्तांनी अध्यक्ष अब्दुल रऊफ मोहम्मद पटेल, साबीर मुनिरुद्दीन स्वतीब व इतर लोकांच्या निवडणुका व नेमणुकांना मान्यता दिली नसताना त्यांचा फेरफार अर्ज मंजूर झाला नसताना त्यांना वक्फ संस्थेच्या आर्थिक कामकाजापासून रोखण्यास नकार दिला. न एक प्रकारे आरोपी लोकांना भ्रष्ट भ्रष्टाचार करण्यास व आर्थिक अपठार करण्यास परवानगी दिली नसताना आरोपींनी अपहार केलेला आहे. त्यानंतर फिर्यादी रियाज मेमन यांनी सदर आर्थिक भ्रष्टाचाराचे प्रकरण महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ औरंगाबाद यांच्याकडे तक्रारीच्या स्वरूपात पाठवले. बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी संदेश तडवी व मंडळाच्या अध्यक्षापासून सर्व सदस्यांना भ्रष्टाचारासंदर्भात तक्रारी दिल्यात, परंतु मंडळात सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी सदस्य व अध्यक्ष म्हणून निवडून आलेले असल्याने रऊफ पटेल व हिसामुद्दीन खतीब यांनी आपल्या राजकीय लागेबांध्याचा उपयोग करून महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळास आरोपी विरुद्ध कोणतीही कारवाई दिली नाही. म्हणून शेवटी नाईलाजास्तव पोलिसांना तक्रार देण्याचा निर्णय घेतला.
परंतु मुंबई नाका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील नंदनाळकर यांच्याकडे तक्रार देऊन सातत्याने पाठपुरावा केला, परंतु सुनील नंबाळकर यांनी राजकीय दबाव न आर्थिक फायदा पाहत फिर्यादीस केराची टोपली दाखवली. म्हणून शेवटी नाईलाजास्तव मै कोर्टाचा दरवाजा ठोठावण्याचा फिर्यादी रियाज मेमन यांनी निर्णय घेतला. मे अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकारी यांच्या कोर्टात क्रिमिनल केस नंबर बारा त्रेचाळीस दोन हजार एकोणीस दाखल केला. त्यामध्ये आरोपी विरुद्ध त्यांनी निवडणूक बेकायदेशीर असताना देखील वक्फ संस्थेचे अध्यक्ष, खजिनदार, सचिव व मुतवल्लीचे पदे बेकायदेशीररित्या सांभाळून त्या पदाअंतर्गत बेकायदेशीर अनेक आर्थिक व्यवहार करून मोठ्या प्रमाणात पैशाची हेराफेरी केली. संस्थेच्या आर्थिक ठेवी राष्ट्रीयकृत बँकातून अध्यक्ष रऊफ पटेल यांनी मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँक, इंडिपेंडन्स बँक या बुडीत बँकेत जमा करून संस्थेला मोठा आर्थिक फटका दिला. तसेच संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे खाते पगार राष्ट्रीय बँकातून वर नमूद बुडीत बँकेत जमा करावयास लावले व मोठे आर्थिक नुकसान केले. तसेच नोटबंदीच्या काळात संस्थेच्या रकमा त्यांच्या बुडीत बँकेत जमा करून त्यांचा व त्यांच्या उद्योगपती मित्रांचं ब्लॅक मनी हाईट करून देण्याचे उपयोग केले. तसेच संस्थेच्या आर्थिक ठेवीतून बेकायदेशीररित्या वक्फ मंडळाची, धर्मादाय आयुक्तांची अथवा मुस्लिम समाजाची कोणाचीही परवानगी न घेता जास्त किमती मोजून कोट्यवधी रुपयाच्या जमिनी खरेदी केल्या व त्या माध्यमातून जमीन मालकांना फायदा न संस्थेला नुकसान पोहोचले. या सर्व बाबी मी न्यायालयात पुराव्यासह सादर केल्या. या सर्व घटनांचा सारासार विचार करून प्रथमदर्शनी कोर्टाच्या लक्षात आल्याने किटनी मुंबई नाका पोलिसांचा अहवाल मागवला व पोलिसांना देखील फसवणूक फ्रॉड झाल्याचे लक्षात आल्याने त्यांनी फिर्यादीमध्ये तथ्य असल्याचा अहवाल पाठवला. सदरहू अहवाल व फिर्यादी पक्षाचे वकील फजल सय्यद यांच्या युक्तिवादाचे मुद्दे लक्षात घेऊन मी न्यायालयाने आरोपी अब्दुल रऊफ मोहम्मद शेख, हाफिज हिसामुद्दीन खतीब, जाहिद खतीब, साबीर खतीब, अकबर सुलेमान शेख, युनुस अब्दुल गनी शेख, एहसान गुलाम खतीब, गाझी गुलाम मेहनुद्दीन खतीब याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट व चौतीस अन्वये गुन्हा नोंदवण्याचे आदेश देऊन त्यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिले आहेत.
बँक स्टेटमेंट आहे, हे आम्हाला एक जे ट्रस्टी होते पाच नंबरचे, त्यांच्या माध्यमातून एका कोर्टात मिळालेलं आहे आणि त्याचे ॲनालिसिस करून आम्ही दिलेलं आहे की घटनामध्ये पाच हजारपेक्षा रक्कम असेल जास्त तर वकफ बोर्डाची, चॅरिटी कमिशनरची परवानगी घ्यायची, पेपर नोटीस द्यायची, टेंडर मागवायचे. ते काहीही पालन झालेले नाही आहे. कोणाला अठ्ठ्याहत्तर लाख, कोणाला ऐंशी लाख मन आणि एका क्लर्कला पन्नास लाख दिलेले आहे त्याचे सेविंग बँक अकाउंटमध्ये चेकद्वारे. तर हे सगळं विचारायला गेलो तर ते they have manhandled me. त्यांनी माझ्यावरही मा हल्ला झालेला आहे आणि माझ्यावर खोटे नाटे आरोप लावून मला हे सगळं तुम्ही करताय म्हणून त्यांना त्यांच्या पितळ उघडं करत होतो मी, म्हणून त्यांनी माझ्यावर आरोप लावून मला नोकरीवरून बरखास्त केली. ती केस माझी हायकोर्टात चालू आहे, वर्षाची आहे.
ही रक्कम आपण बत्तीस कोटीची रक्कम.
बिलकुल ईडी मार्फत आमची प्रयत्न चालू आहे की हे जे आहे सी I D आणि किंवा ईडीला हा केस जावा, कारण जे समोर आहे आमचे त्यांचे राजकीय पॉवर आणि पैशाची पॉवर पाहता हे केस आम्ही रिक्वेस्ट करणार आहेत की यांचे इन्कम सोर्सेस काय आहे, की आज दहा पंधरा वर्षाआधी ज्यांचे घरात वीस वर्षाआधी पंचवीस वर्षाआधी गरीबी की स्थिति थी, आज वो अरबपति कैसे हो गए?
तीस वर्ष
ऑटोमॅटिक
इन्कम सोर्स काय आहे हे ते महत्त्वाचं आहे.
नाइन नाइन्टी नाइन में जो
काय मुद्दे होते तुमच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये?
जु, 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 जुमा मस्जिद चॅरिटेबल ट्रस्ट म जी आहे ती एक वक्फ आहे आणि वर्षानुवर्षापासून वक्फ आहे. याच्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते वक्फ वाचवण्यासाठी लढत आहेत. ही वक्फ मुस्लिम समाजाच्या गरीब गुरबा, अनाथ आणि विधवा महिला जे असतात आणि जे मुफलिस लोकं असतात त्यांच्या भल्यासाठी आणि समाजाच्या भल्यासाठी ही वक्फची व्यवस्था असते. परंतु ज्या वेळेला यांनी बेकायदेशीररित्या वक्फ जुमा मस्जिद चॅरिटेबल वक्फ येवलेकर मळ्याची प्रॉपर्टी विकली, सत्तावीस एकर सत्तावीस गुंठे, त्याच्या माध्यमातून मिळाले जे कोट्यावधी कोट्यावधी रुपये जे होते हे हायकोर्टाच्या आदेशाने नॅशनलाइज बँकमध्ये ठेवण्यात आले होते आणि ह्या नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवलेल्या रकमेचं यांनी बेदरकारपणे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये व्यवस्था लावलेली आहे. त्याच्यामध्ये अवाजवी अवाढव्य किमतीमध्ये स्वस्त जमिनी खरेदी करून ते संस्थेच्या माथी मारलेले आहेत. त्याच्यामध्ये मो मोठ्या मध्ये प्रमाणात पैसे मोजलेले आहेत. त्याच्यानंतर लोकांचे ह्या पैशाच्या संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे पैसे बँकामध्ये ठेवून नोटबंदीच्या काळात ते सर्व आपल्या मित्रांचे, आपल्या उद्योगपती मित्रांचे, दोस्तांचे, व्यावसायिकांचे पैसे ब्लॅक मनी व्हाईट करून घेतलेले आहेत. आणि मेन म्हणजे याच्यामधले जे अध्यक्ष आहे या संस्थेचे अब्दुल रऊफ मोहम्मद पटेल आणि इसामुद्दीन खतीब हे यांनी आणि त्यांचे साबीर खतीब यांचं तर सभासदत्व धर्मदाय आयुक्तांनी रद्द केलेलं आहे. ते धर्मदाय आयुक्तांनी सभासदत्व रद्द केल्यानंतरसुद्धा यांनी बेकायदेशीरपणा व रऊफ पटेल यांना अध्यक्ष बनवलं आणि त्यांच्या माध्यमातून हे सर्व बेकायदेशीर भ्रष्टाचार, आर्थिक व्यवहार घडवून आणले. आजच्या तारखेमध्ये ही संस्था मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराला बळी पडलेली आहे. याच्या प्रॉपर्टीच्या जे आहेत आर्थिक मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि या सर्व गोष्टीची कल्पना अगोदर धर्मदाय आयुक्तांना पुराव्यासह सादर करण्यात आली, त्यांनीही कोणती कारवाई केली नाही. महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ यांच्याकडेही या प्रमाणा यांची सर्व पुराव्यासह देण्यात आलं, परंतु या सर्व लोकांचे रऊफ पटेल, इसामुद्दीन खतीब यांचे जे राजकीय लागेबांधे आहेत त्या लागेबांधे राजकीय दबावापोटी महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाने देखील कोणतीही यांच्याविरुद्ध कारवाई केली नाही. शेवटचा उपाय म्हणून आम्ही सर्व मिळून मुंबई नाका पोलीस स्टेशनचे जे नंदवालकर साहेब होते त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना बी पुराव्यासह आम्ही दिलं, परंतु त्यांनी देखील आपलं आर्थिक हे आर्थिक म्हणणं साध्य करून घेतलं आणि त्यांनी काही विरुद्ध फार क्रिमिनल केसेस असल्यामुळे यांच्याविरुद्ध तीनशे सात आणि अनेक केसेस आहेत अशा की जे त्यांना जे पसंत पडत नाही त्यांच्याविरुद्ध मॅन पॉवर यूज करून गुन्हेगार गुन्हेगारी करतात, यांच्याविरुद्ध पण आठ दहा केसेस प्रलंबित आहे. एक तर यांची ब रियाज गफ्फार मेमनची तीनशे सातची मॅटर आहे आणि सरफराज पठाण जे तुमच्या कम्युनिटीपैकी आहे त्याची पण तीनशे सातची मॅटर आहे, त्याला तर बिचारायला तो पण ॲडमिट होता. तर ह्या सर्व गोष्टी आहेत, परंतु जेव्हा आम्ही सत्याच्या बाजूने उभं राहायचं ठरवलं तर आता आम्ही ह्या गोष्टीला काही घाबरत नाही. कोणत्याही मॅन पॉवर आणि कोणतीही गुन्हेगारी गुंडगारी यांना आपण काही घाबरत नाही.
पण मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे.
केलं नाही.
नाही नाही ऐक एक त्यांनी काय केलं, आम्ही जेव्हा कोर्टाने जेव्हा त्यांना रिपोर्ट मागितला तर त्यांनी हे दिलं की बा प्रथम दर्शनी असं दिसून येतं का अशा काही घटना घडलेल्या आहेत आणि म्हणून त्याचा पण गोषवारा जज साहेबांनी घेतला आणि त्याचाही उल्लेख त्या ऑर्डरमध्ये केलेला आहे आणि ह्या आठ लोकांच्या विरुद्ध त्यांनी केस दाखल केलेली आहे.